श्रावण महिना विशेष आपण देवासमोर काढण्यासाठी छोट्या छोट्या रांगोळ्या बघणार आहोत. तर इथे मी तीन ते एक ठिपके काढून घेते. ठिपक्यांच्या मदतीने आपल्याला डिझाईन काढायला अगदी सोपी होते. आता आपण या ठिपक्यापासून या ठिपक्यापर्यंत अशी जोडून घेऊ. इकडून या ठिपक्यापासून या ठिपक्यापर्यंत. त्यानंतर आपण या ठिपक्याला अशी जोडून घेऊ इक आणि इकडे अशा पद्धतीने जोडून घेऊ. इथे आपण आकाशी रंग भरून घेऊ. इथे ऑरेंज रंग भरून घेऊ. इथे आपण असे पांढऱ्या रांगोळीने ठिपका ठेवून घेऊ मोठा, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडा लहान आणि हा आणखीन लहान, हा थोडा मोठा करून घेऊ. आता आपण असा गोल करून घेऊ. इथे आपण पिवळा रंग भरून घेऊ. आता इथे आपण फुलाच्या पाकळ्या काढून घेऊ. इथे आपण गुलाबी रंग भरून घेऊ. थोड्या रेड, इथे मी लाल रंग घेतला आहे आणि अशा रेषा काढून घेते लाल रंगाच्या. आणि इथे आपण असं गोल करून या बाजूला पण अशी डिझाईन काढून घेऊ.
तर ही आपली एक रांगोळी पूर्ण झाली. आता आपण दुसरी रांगोळी बघणार आहोत. तर मी ही तिन्ही ठिपक्यांना अशी रेष ओढून घेते आणि अशा तीन रेषा ओढून घेते ह्या तीन ठिपक्यांना. आणि इथे मी असं पान काढून घेते, इकडे पण असं पान काढून घेते घेते. या रेषांना पिवळा रंग देऊन घेऊ. इथे पांढरा ठिपका ठेवून घेऊ पिवळ्या रेषेच्या वरती. आता इथे आपण असा गोल काढून घेऊ, त्याला असं गोल करून घेऊ पूर्ण. आता आपण ही रेष आहे ना, तर या रेषेला असं डिझाईन करून घेऊ अशा पद्धतीने. आणि इथे आपण हिरवा रंग देऊ. इथे आपण